आपण पहिल्या भागात पाहिलं की पम्याची बायको शीतल ही आपल्या गरीब पतीला आणि आपल्या 3 वर्षाच्या लहान मुलीला सोडून तिच्या श्रीमंत बॉयफ्रेंडसोबत पळून जाते. इकडे पम्या बिचारा दुसरं लग्न न करता मुलीच्या सुखात आपलं सुख मानून तिला लहानाची मोठी करतो. आपल्याला मुलगा होत नाही म्हणून 13 वर्षानंतर आपल्या मुलीला घरी आणण्यासाठी आपल्या दुसऱ्या पतीसोबत पम्याच्या शेतावर येतात, पण मुलगी शीतलला आई म्हणून नाकारते. चला आता पुढे पाहूया काय होतं ते.
बेटा थांब, बेटा मला माफ कर बेटा, पण माझा तुझ्यावर खराच जाम जीव. ज्या दिवसापासून मी तुला बघले ना त्या दिवसापासून एक रातभर झोपलो नाही मी. तू माझी बेटा आहे ना, मी तुझी आई हो, जरा तरी समज म्हणा. माझा खराच जाम जीव तुझ्यावर. बघ माझे डोळे, तुला आईची माया दिसत नाही का ग?
बेटा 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 बेटा, मला सोडून कुठे जाऊ नको बेटा.
शीतल,
माझ्या जवळच राहा बेटा तू.
शीतल, सपन बघते का काय?
माझे बेटा, माझे बेटा.
काय झाला?
अहो, मला सपन पडलेला. माझ्या स्वप्नात माझी पोर आली. मला तिला भेटायचं, मला तिला भेटायचं. आपण जाऊ ना माझ्या पोरीला.
हो हो, जाऊ जाऊ, नक्कीच जाऊ.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो.
बेटा, बेटा थांब, बेटा थांब. तुला माझ्याशी बोलायचं नसेल ना तर नको बोलू, पण तुझ्या आईने त्याला खाऊ तर घे.
खाऊ काय ग? मी 3 वर्षाची असताना तू या माणसासोबत गेलीस तेव्हा नाही तुला विचार आला की तुझी मुलगी काय खात असेल? तेव्हा नाही तुला समजलं की ती जेवली असेल का नाही? तेव्हा तर मला माझ्या हाताने खाता पण येत नव्हतं. तेव्हा नाही तुला विचार आला की तिला कोण भरवत असेल? आणि आता तुम्ही खाऊ आणलेस.
ते चल, यांची मागे नको लागू ये.
ए थांब! काय माणूस असशील तू? तिला काय अक्कल नाही, तिला समज नाही, तुला समजायला नको? कारण तुझ्यावर प्रेम करतोस ना तू, मग तिच्या सुखाचा विचार करायला नको का तुम्ही? ती तुझ्या जवळ नाही, ती माझ्या जवळ सुखी राहत. तुझ्या जवळ का? माझ्याजवळ पैसा, गाडी, बंगला, सोना, तुझ्या जवळ का?
माझी जवळ हिरा आहे, हिरा, अनमोल हिरा.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो, बापाच काली जू काली जुगो.
ना तू का बोलते तुझ्या जवळ सोना आहे, चांदी आहे, हा? अरे तो ओझा ओझा तुझ्या गळ्यात. कारण हे सोना, हे चांदी, हे पैसा तुला कवाच प्रेम देऊ शकत नाही, तू कवा माया लावू शकत नाही. तुझा कवा डोका दुखला ना तर मायाने तो दाबू शकत नाही. आवरास कर अगं, ह्यो पैसा, ह्यो सोना, ह्यो दागिना हे तुला आयुष्यभर कवाच आई बोलू शकत नाही. यो पैसा, हे दागिना, हे सोना यो आयुष्यभर कवाच तुला आई बोलू शकत नाही. समजलं ना? यो पैसा, हे दागिना, यो सोना तुला आयुष्यभर कवाच आई बोलू शकत नाही, आई बोलू शकत नाही.
बेटा, बेटा, बेटा.
हे दागिना, हे पैसा, हे कवाच तुला आयुष्यात आई बोलू शकत नाही, आई हॅलो.
हॅलो पम्यादा,
हा बोल महेश.
पोरीसाठी एक वर विचारत होता, तर मग दाखवशील का पोर?
हा अरे पण मला तिला शिकवायची होती.
त्यांच्याशी मी बोलले हो, ते बोलले का लग्नाचे मग बी आम्ही शिकू बोलतो पोरीला.
अच्छा अच्छा,
बघ चांगला मग ना विचार कर.
चालेल भाई, तू काही माझा वाईट नाही बघशील, माझ्या पोरीचा चांगलाच करशील. हा, घरचा बिरचा व्यवस्थित आहे का?
हो व्यवस्थित, पोऱ्या बी इंजिनियर.
हा का, चालेल, या मग, या परवा घेऊन या.
ठीक आहे चालेल, येतो मी परवा त्यांना जेवून.
ओके.
काय झालं पप्पा, कोणचा फोन होता?
बेटा, आपले महेश काकांचा फोन होता, बोलतो तर तुझ्यासाठी एकदम भारी वरच.
नाही पप्पा, मला लग्न नाही करायचंय, मला शिकायचंय अजून.
हो बेटा, बोललो मी त्यांना, तर ते बोललं तर पोरेवाले जाम भारी माणसं आहेत, ते तुला लग्नानंतर पण शिकवणार आहे ना, पोऱ्या पण इंजिनियर.
नको पप्पा.
बेटा असं नको बोलू, तुला माहिती आहे आता तुझा लास्ट इयर आहे, 21 वर्ष होले ना तुला, दिसायला फक्त छोटी आहे ना. मी आज जाऊ तर उद्या नाही हो.
पप्पा.
नाही बेटा, खरी हकीकत आहे, माणसाचा काही भरोसा नाही. मी जिवंत होतो तुझा लगीन बघून दे ना, माझा काही बरा वाईट होला तर कोण तुझा लगीन करील, कोण तुझी कर बघेल. म्हणून इकडे बघ. नाही नको बोलू, पोऱ्या बी चांगला आहे.
ठीक आहे पप्पा, तुम्ही बोलाल तसं.
राजा बापाची राजकुमारी, बापाच काली जू काली जुगो.
हा या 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 या, कुठे येतान 5 मिनिटांनी येतान. शमू, तयारी झाली का बेटाची?
आई काय रस्ता आहे ह्यो? चल आता तू करशील. घर असा न पोर तरी कशी असल? बाय पोर चांगली आहे, मी फोटून बघले. नक्की बघलेस ना? बघली बाबा, चल एकदा.
कापूस पिंजवा गादी बनवा, ती काय गादी मडकी पसरा.
नमस्कार. या या या.
संतोष वर्म्याला बसाला बोलवा, संतोष वर्म्याला बसाला बोलवा.
घ्या घ्या ताई घ्या. घ्या तुम्ही पण घ्या.
नाही नाही, माझा उपवास आहे.
तुम्हाला काही पोरीला इचरायचं असेल तर इचरून घ्या.
बाय तुझी चल.
नाव का तुझं?
श्रुती प्रवीण पाटील.
शिक्षण?
ग्रॅज्युएशन कंप्लीट होईल आता.
तुम्हाला पोऱ्याला काही इचरायचं असेल तर इचरा.
नाव का पोऱ्याचा?
चेतन प्रकाश पाटील.
शिक्षण?
Software engineer.
आम्हाला पोर पसंत आहे की तुमच्या पोरीला पोरे पसंत आहे की विचारा.
बाय, तुला पोरगा पसंत आहे का?
जी माझ्या बापाची पसंत तीच माझी पसंत.
का?
कारण माझ्या बाबांनी लहानपणापासून माझ्या चांगल्यासाठीच विचार केला आणि आता जे काही करतील ते पण चांगल्यासाठीच करतील.
आमची काही हरकत नाही, आम्हाला पोरे पसंत आहे.
ठीक आहे, मग आम्ही 2 दिवसात येतो आणि साखरपुड्याची तारीखच काढून घेतो आणि काय असेल ते पुढची बोलणी करू.
हो हो चालेल.
चला.
खा खा खा, तो तरी का लेट ठेवते. माझा माझा कपडा पुरते.
या बरं ना.
बरेच दिवसात आले.
हो.
ये.
टावेल ते अंगावर इकडे.
आता लय थंडी लागते ना जरा, म्हणून.
बसा, बसा.
ये, बस.
पम्यादा, बरेच दिवसांत सगळं ओके आहे ना?
हो, पण तुला तर माहित आहे, मी पोरीचं लगीन करायला घेतले, तुला वरण भेटेल ना. आता ते परवाना परत येणार आहे, साखरपुड्याची तारीख ठरवायला ना. तुला तर माहित आहे, लगीन करायचा तर पैसा बदल ना.
पम्यादा, तुला तर माहित आहे, मी आताच घराचं काम केले माझे. तरी पण तू टेन्शन घेऊ नको, आपण करू काहीतरी.
त्याचाच विचार करता हो. तुला तर माहित आहे, आमची जमीन सगळी सावकारी आहे, किंवा तर लोन करता येणार नाही. म्हणून मी असा विचार करता क घरावर लोन करलीस ती.
अरे पम्यादा, तसा नको करू. तू घरावर लोन करशील तर घर जेला बिला तर तू राहशील का या?
माझं घर गेलं तर चालेल, माझी पोरीचा घर घुसला बर. मी कोणत्या ओसरीवर झोपून पण दिवस काढीन.
अरे मित्रा, तसं नको बोलू. तुझा मित्र अजून जिवंत, मी असताना तुला म्हणजे ओसरी झोपून देईन का? पम्यादा, ही चेंज आहे, हिच्यावर तुला 1 लाख रुपये तरी येतील.
भाई, लोक मला सांगतात तो जास्त मित्र नाही, काही गरज नाही मला 100 मित्रांची. आपल्या मित्राच्या दुःखाचा डोंगर अंगणी उचलणारा श्रीकृष्णासारखा असा एक मित्र असला बस.
या सुदाम्याचा श्रीकृष्ण तू, या सुदाम्याचा श्रीकृष्ण तू, माझे दुःखाचे डायरीचा खोड रब्बर तू, माझे दुःखाचे डायरीचा खोड रब्बर तू. दोस्तार माझे दोस्तार, दोस्तार माझे दोस्तार.
भाई, तिने माझ्यासाठी जाम केला जाम, आवडा कोणी सख्या भाऊ बी करणार नाही. तुझ्यासारखा मित्र भेटणे ना हे माझा भाग्य भाग्य.
या सुदाम्याचा श्रीकृष्ण तू,
पण भाई, 1 लाखात लगीन तर नाही होणार.
माझे दुःखाचे डायरीचा खोड रब्बर तू, माझे दुःखाचे डायरीचा खोड रब्बर तू. दोस्तार माझे दोस्तार, दोस्तार, माझे दोस्तार,
बघला ना जाडी बायको करायचा फायदा बघला ना?
सॉरी अहो, मला माफ करा, मी तुमचा कपडा भरला.
कपडात पडले ना तुम्ही, माझं मन तर नाही ना पडला.
दोस्तार, माझे दोस्तार.
झाली का पोरीची तयारी?
हो, झाली झाली.
राजा बापाची राजकुमारी.
बघा कशी तुमची पोर चंद्राची कोर.
अरे वा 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 वा, टिकूत एकदम आमची चंद्राची कोरच दिसते, जाम भारी दिसते पोर. मला सांगतो माझी पोरीचं ना नशीबच उगारलंय. पोऱ्यात तर जाम भारी आहेच, इंजिनियर पण आहे. विशेष म्हणजे त्यांची सगळी माणसं जाम भारी आहे, त्यांना टेन्शन नाही, जागा जमीन पण आहे. खरंच पोर माझी नशीब घेऊन येले. ए मया फोन लाव, निघलेच बघा पाहुणे. हॅलो,
कला
तुम्ही आम्हाला सांगितलं नाही हा पोरीची आई पळून गेली ती.
कला कवला?
खबर म्हणजे तुम्ही खोटं बोलला आमच्याशी. सांगला का पोरी चांगली आहे, पण पोरीची आई पळाली ना दुसऱ्या बरोबरला.
अरे कसा का करता?
काय करणार आम्ही तुमची पोरी नाही पसंत आम्हाला.
मग कवला.
पम्यादा त्यांचा फोन होता, ते सांगता आई आई जी आई आहे ना ती बोलते पळालेली ना तर पोर बी तशीच असेल, आम्हाला नाही बोलते करायचं.
पप्पा, पप्पा, रडू नका पप्पा, मला तर याची सवय झाली पप्पा.
कोणचा गुन्हा कोणला सजा, कोणचा गुन्हा कोणला सजा. कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.
एक पोऱ्या नाही बोलला तर माझं आयुष्य संपत नाही. तुम्हाला तुमच्या पोरीवर विश्वास आहे ना?
राजा बापाची राजकुमारी, बापाच कालीजू कालीजू गो, बापाच कालीजू कालीजू गो. राजा बापाची राजकुमार.
हॅलो, कोणी पोरला त्यांनी ते पाहुण्यांना सांगला, त्यांनी माझी पोरीचा नाश केले. मी त्याला सोडणार नाही, मी त्याला सोडणार नाही.
नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, नाजूक या फुलपाखरास जपण्या पायी, बाप झाला हा बाप झाला, बाप झाला हा बाप झाला.
काहीच baap jhala aai या व्हिडिओ सिरीजचा पार्ट 2 आता या त्याची शूट झालेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही बघितली असेलच, तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा ना. जर तुम्हाला आवडला तर आम्ही याचा पार्ट 3 पार्ट 4 पण काढू, तर कमेंटद्वारे तसे आम्हाला नक्की सांगा आवडला असेल तर. आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करायला विसरू नका.
शेअर करा आणि व्हिडिओ बद्दल कमेंट्स नक्की द्या, कारण कमेंट महत्वाची आहे तुमची.
नक्की द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.